Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राशीनमध्ये रक्षाबंधन सोहळ्यात महिलांचा प्रचंड प्रतिसाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता जमा झाल्याबद्दल राशीन व पंचक्रोशीतील महिलांनी माननीय आमदार प्राध्यापक राम शिंदे यांना बहीण भावाचे प्रतीक समजून मोठ्या उत्साहानं राख्या बांधल्या. या प्रसंगी प्राध्यापक राम शिंदे दिलेल्या विश्वासाला व परिसरातील महिलांनी बांधलेल्या राखीला प्रसंगी गहिवरून गेले होते. बहिणींची परतफेड म्हणून प्रसंगी साडी वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या प्रसंगी राम शिंदे म्हणाले की ही योजना आम्ही जर सत्तेत आलो तर कदापि बंद होणार नाही. हा सर्व बहिणींना एका भावाचा शब्द आहे. लाडक्या बहिणीच्या आशीर्वादाने कर्जत तालुक्यामध्ये एम I D C मंजूर करण्यात आली. लाडक्या बहिणीची रक्कम लवकरच पंधराशेवरून तीन हजारापर्यंत नेण्यात येईल. नवीन केलेल्या रस्त्यामुळं भिगवण ते राशीन अवघ्या वीस मिनिटांमध्ये प्रवास होतो, असे बोलताना प्राध्यापक राम शिंदे म्हणाले की हा लाडका भाऊ तुमच्यासाठी अहोरात्र काम करेल, फक्त मला साथ द्या, असेही राम शिंदे यांनी सांगितले.